भाजपचं थोडंसं काहीतरी गणित बिघडल्यासारखं वाटतंय आणि ही तथ्य आहे तथ्य आहे ह्या गोष्टीत की भारतामध्ये जेव्हापासून भाजपचं सरकार आलंय ते महिलांच्या विरोधातलं आहे, महिलांना ऑब्जेक्टिफाय करतात आणि म्हणून महिलांवर होणारे अत्याचार हे वाढत आलेत. ह्याच्यामध्ये काहीही गलत नाही आहे.
काँग्रेसचं होतं त्यावेळेस पंतप्रधान बनण्या.
या ठिकाणी आज Pimpri Chinchwadमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. जय भारत सत्याग्रह जे काँग्रेसने काही दिवसापूर्वी लॉन्च केलं, राहुलजींबद्दल जी कठोर कारवाई होत आहे, राहुलजींच्या विरोधात जे सत्ताधारी करत आहेत, जे दबावाचं राजकारण करत आहेत, गळचेपी लोकशाहीची करत आहेत, त्यासाठी आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रेस कॉन्फरन्सेस आम्ही घेत आहोत. काही दिवसापूर्वी देशात पण आमच्या नॅशनल स्पोक्सपर्सननी राज्याच्या हेडक्वार्टर्समध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली. ह्या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत, पण हा विषय लोकशाही वाचवण्याचा आहे. लोकशाहीमध्ये जेव्हा विरोधकांवर एवढा मोठा दबाव आणण्यात येतो, जेव्हा त्यांना कन्व्हिक्शन, जे काही एकदा बोललेले प्रचाराच्या वेळेस सगळेच काही बोलतात, त्याच्या त्याच्यासाठी त्यांना दोन वर्षाचं कन्व्हिक्शन, आठ वर्षाचं डिस्क्वालिफिकेशन आणि मग घर रिकामं, ता तातडीने घर रिकामं करण्याची नोटीस बजावली जाते. हे दबावाचं राजकारण आहे. कुठेतरी मोदीजी भीती त्यांच्या मनात निर्माण झाली आहे, कुठेतरी ते इन्सिक्युअर झालेत, म्हणून हे विरोधकांवर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो. जेव्हा त्यांच्याच पक्षातले काही आमदार असतील, जेव्हा त्यांच्याच पक्षातले आता सी एम झालेले जे आहेत त्यांच्यावर त्यांनी एका दलित डॉक्टरावर त्यांना मारहाण केलेली, त्यांना तीन वर्षाची सजा झाली पण डिस्क्वालिफिकेशन झालं नाही. लोकसभा सेक्रेटेरिएटनी एवढी घाई का केली राहुलजींना डिस्क्वालिफाय करण्यात आणि त्यांच्या त्यांना घर करी खाली रिकामं करण्यात, नोटीस बजावण्यात एवढी घाई का केली, हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि कुठेतरी भारत जोडो यात्रा झाल्या झाल्यानंतर जे कौल मोदीजींच्या विरोधात होताना दिसतंय त्याच्या त्याला कुठेतरी घाबरलेत. ही त्यांची साजिश होती, हा गेम प्लॅन होता की यात्रा झाल्यानंतर काही ना काही कारण घेऊन राहुलजींच्या मागे लागून हे कन्व्हिक्शन व्हायच्या दोन दिवस आधी जम्मू काश्मीरमध्ये जे विधान झालं त्याच्यासाठी त्यांच्या घरी पोलीस पाठवण्यात आले, ते त्याच्यामध्ये पण काही तथ्य नव्हतं. तर काही ना काही करून नेहमीच राहुलजींना त्रास देण्याचा प्रयत्न, त्यांना गप्प करण्याचा प्रयत्न चाललाय. पण राहुलजी आणि काँग्रेस पक्ष हा गप्प बसणार नाही आहेत. तुम्ही सोनियाजींना अनेक त्यांच्या विरोधात विधानं केली आहेत, तुम्ही खालच्या पातळीला जाऊन राहुल राजीवजींचं जेव्हा असॅसिनेशन असॅसिनेशन झालं त्याच्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी त्यांना बोलण्यात आल्या. मी त्याचा उल्लेख पण आज तुमच्यासमोर करू शकत नाही. प्रियांकाजींना, राहुलजींना खूप काही बोलण्यात आलं, पण आम्ही संयम त्या ठिकाणी पाळला. आम्ही खालच्या पातळीला जाऊन कधी त्याचं उत्तर दिलं नाही. मग त्या लोकांवर का का नाही अजून कारवाई झाली? पण राहुलजी एक काहीतरी बोलले जे डायरेक्ट पण नव्हतं, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. ज्या ज्यांनी ही कंप्लेंट केली त्यांनी ह्याच्यावर स्टे पण आणला होता, तरी पुन्हा एकदा तो विड्रॉ करून आज तुम्ही कारवाई करता, ह्या गोष्टीचा निषेध. पण हा आज काँग्रेस पक्ष जो आवाज उचलतोय तो केवळ राहुलजींसाठी हा विषय नाही आहे किंवा अदानी आणि राहुलजींचा विषय नाही, हा लोकशाहीचा विषय आहे. आज त्यांना बाहेर काढलं, उद्या तुम्हाला आम्हाला बाहेर काढतील. आणि म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी हे देश वाचवण्यासाठी आज काँग्रेस पक्ष लढत आहे. तुम्ही पण आम्हाला साथ द्या. शेवटी मोदीजी, तुम्ही कितीही प्रयत्न करा, येणाऱ्या अनेक वर्ष हे देश इंटरनॅशनली जगात हे नेहरू गांधींचाच देश म्हणून जाणलं जाणार आहे. तुम्ही ते नाव पुसू शकत नाही. आणि खूप प्रयत्न जरी केला तरीही तुम्ही लोकशाही जी आहे ती काढू शकत नाही. आज महाराष्ट्रात पन्नास कोटी देऊन किंवा ईडीची भीती दाखवून जेव्हा सरकार स्थापन होतं, त्या सरकारासोबत जनमत नसताना जेव्हा सरकार स्थापन होतं, ही नाही का लोकशाहीची हत्या? आज महापालिका निवडणुका महाराष्ट्रात अजूनही घेत नाही, कारण का कौल त्यांच्या बाजूने नाही आहे. ही नाही का लोकशाहीची हत्या? आणि म्हणून कौल त्यांच्या बाजूने होण्यासाठी वाट बघतात, मग जातीयवाद निर्माण करतात, त्यांच्या बी टीम्स ठिकठिकाणी बी टीम्स ठिकठिकाणी भाषणं करतात आणि कौल त्यांच्या बाजूनी होताना जर दिसलं मग इलेक्शन अनाऊन्स करतात.
एकंदरीतच सूडबुद्धीनं भाजप,
पण जनता आता ह्याला बळी पडणार नाही आहे. जनतेमध्ये पण तीव्र त्या ठिकाणी भावना निर्माण झाल्या की हे जे होतंय हे चुकीचं आहे. तुम्ही विरोधकांचा आणि पत्रकारांचा आवाज एवढ्या मोठ्या प्रमाणात दाबू शकत नाही.
अर्थातच एकंदरीत तुम्ही म्हणताय की भाजप सूडबुद्धीनं वागता आहे. जर राहुल गांधींना अटक होती तर तुमची जेल भरो आंदोलनाची तयारी असणार आहे का? काय पुढ
शंभर टक्के शंभर टक्के जेल भरो तयारीची आंदो तयारी आहे. शंभर टक्के अजून तीव्र आंदोलन करण्याची तयारी आहे. आणि जो प्रतिसाद आम्हाला लोकांकडून मिळतो ह्यासाठी, आणि म्हणून ही जोमाने आम्ही चालू ठेवणार आहोत.
शाहू महाराजांच्या वंशज जे आहेत संयोगिता राजे यांनी एक ट्विट केलेलं आहे की काल रामनवमीच्या दिवशी त्यांनी नाशिकच्या काळाराम मंदिरात जे आहे ते पूजा केली.
राज्य
त्यामध्ये पूजा जी आहे ती पुराणोक्त पद्धतीने करण्यास सुरुवात केली तिथल्या महंतांनी, मात्र ती त्याला विरोध दर्शवत त्यांनी ती वैदिक पद्धतीने म्हणण्यास सांगितलं संयोगिता राजेंनी.
मला ते ट्विट अजून वाचायचं आहे मला, म्हणून त्याच्याबद्दल मी टिप्पणी देऊ इच्छित
एकंदरीत जर राज्यातली जर परिस्थिती बघितली तर कायदा व सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती आहे. राज ठाकरे संदर्भात तुम्ही उल्लेख केला आहे, हे सगळे मिळून षडयंत्र रचतायत असं वाटतंय का आणि त्यावर काय?
नाही. शंभर टक्के जेव्हा कौल त्यांच्या बाजूने नसतं, कारण का काही कामच झाली नाही आहेत मागच्या महिन्या जेव्हा जेव्हापासून ते आलेत, तर मग काय करायचं? आणि हे इथेच नाही, वरपासून येते. आता पण तुम्ही बघता की कौल थोडं सरकताना दिसलं की अटक. मग हे असे एकदम लोकशाही विरोधात असलेल्या पद्धती वापरून लोकांवर दबाव आणण्याचा, लोकांना इमोशनल करण्याचा, जातीयवाद निर्माण करण्याचा.
पण स्पेसिफिक राज ठाकरेंचा वापर कसा होणार आहे असं स्पेसिफिक?
बघा, त्यांचे वेगवेगळ्या बी टीम्स आहेत, लोकांना पेटवा पेटवीचं राजकारण, जातीयवाद निर्माण करून ठिकठिकाणी त्या ठिकाणी धर्माचा आधार घेऊन, जिथे काम नसतं तिथे धर्म येतो आणि तिथे लो लोकशाही येत नाही, तिकडे सेक्युलरिझम पण येत नाही. आणि म्हणून जेव्हा काम नसतं तेव्हा धर्माचा आधार घेऊन हे लोक इलेक्शन पुढे इलेक्शन लढतात. पण आता महाराष्ट्राची किंवा भारत भारताची जनता अशी नाही आहे. भारताची जनता ही शंभर टक्के सेक्युलर आहे. मोदीजींना पण जेव्हा निवडून आणलं तेव्हा ते सेक्युलरिझमवर अँटी इन्कम्बन्सी होती म्हणून आणलं, ते का एका धर्माला किंवा जातीचा वापर करून वाप आधार घेऊन आले नाहीत. म्हणून कधीही कदापि आम्हाला बिघडवायचा भारताच्या जनतेला वसुधैव कुटुंबकम स्वीकारणाऱ्या स्वीकारणाऱ्या सर्व धर्म समभाव आणि लोकशाही स्वीकारणाऱ्या स्वीकारणाऱ्या जनतेला तुम्ही कधीही त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. ती कीड आमच्या देशाला लावू नका.
अगदी उद्धव ठाकरेंनी सावरकरांबाबतची भूमिका स्पष्ट केलेली आहे, शरद पवारांनी सल्ला दिलेला आहे. असं असताना महाविकास आघाडीची एकमत हे सावरकरांबद्दल कसं होणार आहे? कारण की त्या त्याच मुद्द्यावर पुढचे इलेक्शन दिसत आहेत.
नाही, बघा, प्रत्येक प्रत्येक पक्षाची वेगवेगळी विचारसरणी असते. ती काँग्रेसची विचारसरणी आहे, जशी भाजपची पण एक विचारसरणी आहे, आर एस एसची पण विचारसरणी आहे. जशी ज जशी खुद्द सावरकरजींची विचारसरणी होती ते शिवाजी महाराजांच्या पण विरोधात असेल, गांधीजींच्या विरोधात, आंबेडकरजींच्या विरोधातली त्यांची विचारसरणी होती. तर या आपापल्या विचारसरणी असतात आणि त्याचा रिस्पेक्ट करणं, त्याचा आदर करणं ही आमची विचारसरणी आहे. पण नक्कीच महाविकास आघाडीमध्ये जे काही असेल ते चर्चा करून आम्ही एकत्र लढणार आणि महाराष्ट्राला एक स्थिर सरकार देण्याचा शंभर टक्के प्रयत्न.
सोशल मीडियावर नाही ना, नागरिकांचं असं म्हणणं आहे की जो राज ठाकरेंचा गुढीपाडवा मेळावा झाला त्याच्यात त्यांनी मुद्दा उपस्थित केला अनधिकृत मजारीचा जे समुद्र, तर ते असं म्हणतात आहे की ते स्क्रिप्टेड होता तो मुद्दा आणि अ, गुढीपाडव्याच्या दिवशी गव्हर्नमेंट हॉलिडे होती, मग रातोरात ऑर्डर कशी निघाली आणि सकाळी कारवाई कशी झाली, तर हा मुद्दा सगळा स्क्रिप्टेड होता का?
नाही, जे जे राज ठाकरेजी बोलले ते नक्कीच मला असं वाटतं ते मिलीभगत आहे त्यांची, आणि म्हणून आता वेगवेगळे असे प्रयत्न आपल्याला महाराष्ट्रामध्ये होताना दिसतील. पण आपण सावध राहायला पाहिजे आणि जनता खूप हुशार.